नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत कार्यक्रम बुधवारी तहसील कार्यालयातील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडलाय. मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तर नियंत्रक अधिकारी अनय नावंदर यांच्या देखरेखीखाली झालेल्या या सोडतीनं शहरातील राजकीय वातावरणात अनेकांची गणितं बिघडवली तर अनेकांना त्याचा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे एकूण एकवीस नगरसेवकांच्या निवडणुकीत महिला उमेदवारांसाठी तब्बल अकरा जागा आरक्षित झाल्यानं पुरुषांचं गणित चांगलंच गुंतलं आहे. तळोद्यातील एकूण दहा प्रभागांपैकी नऊ प्रभागांमध्ये प्रत्येकी दोन नगरसेवक तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये तीन नगरसेवक निवडले जाणार आहेत. सोडतीनुसार प्रभाग क्रमांक एक एस टी राखीव आणि सर्वसाधारण महिला राखीव, प्रभाग दोन एस टी महिला, इतर मागासवर्गीय महिला व सर्वसाधारण, प्रभाग तीन मध्ये एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग चार मध्ये एस टी महिला व सर्वसाधारण, प्रभाग पाच मध्ये इतर मागासवर्गीय आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग सहा मध्ये एस टी आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग सात मध्ये इतर मागासवर्गीय आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग आठ मध्ये एस टी महिला आणि इतर मागासवर्गीय, प्रभाग नऊ मध्ये इतर मागासवर्गीय महिला आणि सर्वसाधारण, तर प्रभाग दहा मध्ये एस टी राखीव आणि इतर मागासवर्गीय महिला असं आरक्षण निश्चित झालंय. या सोडतीनंतर पुरुष उमेदवारांसाठी फक्त दहा जागा शिल्लक राहिल्यानं पारंपरिक पॅनलसाठी आव्हान निर्माण झालंय. नगरसेवक निवडणूक सोडत प्रक्रियेला सचिन कोळेकर, सनी ठाकरे, कमलेश काळे, अश्विन परदेसी, राहुल सुरडकर, मोहन माळी, सुशील बोधडे, नारायण चौधरी, राजू माळी, कमलेश कलाल, आकाश असे, नितेश अहिरे, अजय गोद्रे, किशोर मोरे, नितीन शिरसाट व दिगंबर माळी आदींसह विविध पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी निवडणुकीत महिलांच्या संख्याबळामुळे राजकीय समीकरणं नव्यानं लिहिली जाण्याची चिन्ह आता यामुळे निर्माण झाली आहेत. दरम्यान ही सोडतीमध्ये वैष्णवी हरिश्चंद्र पाडवी या सहा वर्षीय चिमुकलीनं ईश्वर चिठ्ठी काढून ही प्रक्रिया पूर्ण केली आहे.
तळोदा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता प्रभाग प्रभागनिहाय विविध प्रवर्ग आणि महिलांच्या आरक्षणाचा कार्यक्रम आज मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये पार पडला. यामध्ये प्रभाग क्रमांक एक ते प्रभाग क्रमांक दहा या दहा प्रभागांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला या प्रवर्गांकरता आरक्षण काढण्यात आले. या यामध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये ना अनुसूचित जमाती आणि सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक दोनमध्ये अनुसूचित जमाती महिला, अनुसूचित नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक तीनमध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक चारमध्ये अनुसूचित जमाती महिला व सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक पाचमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग व सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक सहामध्ये अनुसूचित जमाती व सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक सातमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग व सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक आठमध्ये अनुसूचित जमाती महिला व नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, प्रभाग क्रमांक नऊमध्ये नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक दहामध्ये अनुसूचित जमाती आणि नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला या प्रकारचं आरक्षण सोडत आज या ठिकाणी काढण्यात आली. या कार्यक्रमासाठी आपल्याला माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशान्वये माननीय अनय नावंदर सर हे नियंत्रक अधिकारी म्हणून या ठिकाणी उपलब्ध होते. शहरातील विविध समाज विविध पक्षांचे पदाधिकारी आणि सुजाण नागरिकांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.